नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा शहराचे माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या अचानक बिघडलेल्या प्रकृतीमुळे संपूर्ण शहर हे चिंतेत होते. उपचारासाठी त्यांना तातडीनं नाशिक येथे रुग्णालयात हलविण्यात आले. तेथे योग्य वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत समाधानकारक सुधारणा झाली आणि ते पुन्हा सटाणा येथे परतले. त्यांच्या आरोग्य लाभासाठी मनोमन प्रार्थना करणाऱ्या सर्व नागरिकांचे, शुभचिंतकांचे आणि समर्थकांचे त्यांनी मनापासून आभार मानले. आपल्या प्रेम, प्रार्थना आणि आशीर्वादामुळेच मी पुन्हा स्वस्थ झालो, अशा शब्दात त्यांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले. त्यांच्या आगमनानंतर शहरात त्यांचे उत्साहपूर्ण आणि जंगी स्वागत करण्यात आले, ज्यातून नागरिकांच्या प्रेमाचा आणि आदराचा प्रत्यय आला. प्रखर न्यूज साठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
सन्माननीय सुनील दादा मोरे आपले मनोगत व्यक्त करतील.
या ठिकाणी जमलेले सर्व माझे माता भगिनी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, भावी नगरसेवक, सटाणा नगरपालिकेची दीपक भाऊ जेव्हापासून निवडणूक लागली त्या दिवसापासून आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर हे जे शेवटचे 8 दिवस होते, 8 दिवस मी मोजून 3 तर 4 तास झोपलो. रात्री 12, 1, 1:30 वाजता यायचं, परत 1-1.5 तास उद्या काय काय करायचंय त्याचं नियोजन करायचं. सकाळी परत 6 वाजता उठून 7 वाजता जे प्लॅनिंग असेल, माझे सहकारी असतील त्यांना फोन करणं, हे असं ते तसं ते तसं, आणि दिवसभर परत सकाळपासून तर रात्रीपर्यंत पळापळ पळापळ पळ, इकडे जाय तिकडे जाय. कोणी सांगायचं तिकीट कापलं गेलं, कोणी सांगायचं तिकीट मिळालं. परंतु खरं सांगतो, या यशवंतराव महाराजांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या पुण्याईनं विकास कामांना साथ दिली, पक्षाने आपल्याला तिकीट दिलं शहराध्यक्षाचं. पण आप्पा शहराध्यक्षाचं तिकीट एबी फॉर्म मिळाला त्याचा सुद्धा आनंद मला घेता आला नाही.
कारण पक्षाकडे अनेक लोक, चांगली लोक, सर्वच चांगली लोक होती तिकीट मागणारी, परंतु कमिटी होती, पक्ष होता, अनेक नेते होते, जिल्हाध्यक्ष होते, आमदार साहेब होते, पक्षाचे वरिष्ठ नेते होते. हा त्रास प्रत्येकाला झाला की यांनाच तिकीट द्यायला पाहिजे, त्यांनाच तिकीट द्यायला पाहिजे, प्रत्येकाला. परंतु त्या वाटपामध्ये दीपक भाऊ रोज असं प्रचंड बॉदरेशन येत होतं. पक्षाच्या नेत्यांची अपेक्षा एकच होती की नगराध्यक्ष आणि 24च्या 24 नगरसेवक निवडून यायला पाहिजे. आणि आपल्याला दिसत होतं 88 पैकी जवळजवळ 50च्या पुढे नगरसेवक उभे राहिले ते निवडून येतील. मग त्याच्यामध्ये निवड कोणाची करायची, अनेक कस लागत होते. चांगल्या लोकांना कसं सांगावं, त्याच्यामध्ये कमिटींनी काही निर्णय घेतले, काही आम्ही घेतले, काही आमदारांनी घेतले, काही पक्षाने घेतले. काही ठिकाणी एक निर्णय व्हायला बरेच दिवस लागले आणि दिवस रोज टेन्शन. आणि परवा प्रचंड दबाव, परवा रात्री म्हणजे मी अक्षरशः अर्धा एक तास झोप लागली तर झोपलो असेल. आणि काल सकाळपासून तर एकदम म्हणजे नाश्ता केल्यानंतर 2-3 वेळा वाटत होतं खावं, परत खायला बसलो का परत कोणाचा तरी फोन आला का परत स्टॉप होऊन जायचं. अशा धावपळीमध्ये एक साधारण 12 वाजेच्या 12-12:30च्या दरम्यान माझ्या मित्र बरोबर योगायोगानं काल आपला माझा मित्र श्याम बगडाने होता. 12 वाजता मी त्याला सांगितलं, श्याम यार मला थोडा त्रास होऊ राहिला, असं धाप लागते. नाही म्हणे 5 मिनिटं वेळ काढू, अतुल जाधवांकडे जाऊ. आम्ही अतुल जाधवांकडे पहिले गेलो 12-12:30च्या दरम्यान. आणि त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की मोरे साहेब बीपी वाढतोय तुमचा, 160च्या जवळपास तो साधारण दिसत होता. परत डॉक्टरांना म्हटलं, डॉक्टर म्हटलं मला 2 तास 3 तास मला जावंच लागेल. डॉक्टर म्हणत होते की थोडा आराम करून जा, परंतु राहुलं गेलं नाही. परत गाडीत बसतो, परत तेच सुरुवात झालं, इकडं जाय तिकडं जाय, हे टेन्शन ते टेन्शन. त्याच्यामध्ये मी तर खऱ्या ज्या काही उमेदवारांवर अन्याय झाला असेल त्यांची मी एकदम मनापासून माफी मागतो.
असं कस लावता लावता खऱ्या अर्थानं त्यांची माफी मागायला पाहिजे. त्यांनी देखील पक्षासाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. उद्यापासून म्हणजे माझी विनंती आहे उमेदवारांना की ज्यांच्यावर अन्याय झाला असेल त्यांच्या घरी जाऊन या, त्यांची माफी मागून या, त्यांना भेटून या. उगाच त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यांनी पण पक्षासाठी काम केलेले आहे, त्यांच्या नातेवाईकांनी पण जाऊन या. आणि ह्या टेन्शनमध्ये साधारण 2-2:30च्या दरम्यान मी महेंद्र पवारांच्या घरी होतो. तिथं अनिल पाकळे देखील होते आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की जिल्हाध्यक्ष आणि निरीक्षक येत आहे, तुमच्याच घरी येणार होते असं ऐकलं. म्हटलं आल्यानंतर मला फोन करा, मी तिथे येतो. म्हटलं काय कमी जास्त करता येईल कुठे करण्याचा आपण प्रयत्न करू 100%. परंतु त्याच वेळेला मला असा एक जाणवलं की सुनील काहीतरी अडचण येऊ शकते. आणि त्यावेळेला श्यामला खऱ्या अर्थाने मी मार्क देतो की श्यामने माझं न ऐकता डायरेक्ट मला अतुल जाधवांकडे नेलं आणि डायरेक्ट बीपी दीपक भाऊ डायरेक्ट 200 पर्यंत निघून गेला. आणि डॉक्टरांनी मला डायरेक्ट सांगितलं तुम्हाला आता तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला डायरेक्ट ऍडमिट व्हावं लागेल. मी त्यावेळेला प्रचंड टेन्शनमध्ये असताना मला डोळ्यासमोर वेगवेगळे चित्र दिसत होतं. डॉक्टरांचं म्हणणं होतं तुम्ही पायी चालू नका. माझं मला कळत होतं की मला का अटॅक येईल. योगायोगानं ती परिस्थिती झाली नाही. आणि डॉक्टरांनी सांगितलं की इको वगैरे अर्जंट काढावं लागेल. आणि मग नाविलाजानं नाशिकला जावं लागलं. नाशिकला जात असताना जे सगळे हितचिंतक होते हॉस्पिटल जवळ ते दिसत होते, सर दिसत होतो. म्हणजे एवढं काम करून सुद्धा ही परिस्थिती यायला नको होती. ठीक आहे, संघर्ष आहे, सर्व काही आहे. तिथं गेल्यानंतर डॉक्टर योगायोगानं डॉक्टर चोपडा वगैरे सर्व टीम हजर होती आणि मी पक्षाच्या नेतृत्वाचं देखील मनापासून आभार मानतो की गिरीश महाजन साहेबांपासून, समीर भाऊंपासून, आमदार साहेबांपासून सगळे जिल्हाध्यक्ष वगैरे वगैरे मी जाण्याच्या आत त्यांचं सर्वांचं बोलणं होऊन ते माझी काळजी घेत होते.
अशा परिस्थितीमध्ये योगायोगानं फक्त बीपी हाय झाल्यामुळे आणि शुगर वाढल्यामुळे कालचा प्रसंग तो ओढवला. त्याच्यामध्ये औषध गोळ्यांमध्ये रात्री बीपी चांगल्यापैकी कमी झाला. झोपलो तेव्हा एकदम मापात आला. सकाळी उठलो, त्याच्या आधी रात्रीची गर्दी हॉस्पिटलमध्ये होती, सगळे जवळचे लोक होते. सकाळी परत बोलण्यात आलं, परत बीपी वाढला. डॉक्टर म्हणे आपल्याला एन्जिओग्राफी करावी लागेल. मग मी डॉक्टरांना सांगितलं की माझी एन्जिओग्राफी एक वर्षापूर्वी झालेली आहे. मग डॉक्टरांनी ते रिपोर्ट मागवले. आज सकाळी रिपोर्ट बघितले आणि डॉक्टरांनी सांगितलं की आपण एन्जिओग्राफीची आत्ता गरज नाही, पण आपण निवडणुकीनंतर एन्जिओग्राफी करू. आणि डॉक्टर सांगत होते 3 दिवस आराम करा, त्याच्याशिवाय जाऊ नका. परंतु नाविलाज झाला की डॉक्टरांना सांगावं लागलं की अशी अशी परिस्थिती आहे, पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि जे काही नेते मंडळी आता भारतीय जनता पक्षाची प्रमुख म्हणून काम करत आहेत, मी नसलो तरी पण ते गोंधळ होऊ शकतो. उमेदवार माझ्या भरोश्यावर आहे. काही उमेदवारांना तिकीट मिळाले ती बिचाऱ्यांची साहजिक नाराजी आहे आणि माझे कार्यकर्ते जर सैऱ्या वैऱ्या झाले तर तब्येत तर आहेच, परंतु पक्षाला देखील असं काहीतरी माझ्याकडून धोका मिळेल असं वाटत होतं. आणि मी डॉक्टरांना विनंती केली की डॉक्टर साहेब मला इथून डिस्चार्ज द्या. परंतु त्यावेळेला डॉक्टरांनी मला क्लिअर सूचना केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी परत अतुल जाधवांना फोन केला की सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळा कुठल्याही परिस्थितीमध्ये अतुल जाधवांना भेटायचं, बीपी चेक करायचा. या सगळ्या सूचना घेऊन त्यांना विश्वास देऊन मी या ठिकाणी परत तुमच्यामध्ये आलो. काल जे टेन्शन होतं त्याच्यापेक्षा आज तुम्हाला सगळ्यांना पाहून, तुमचा उत्साह पाहून मला परत एकदा टेन्शन कमीची गोळी तुमच्या मार्फत मिळाली असं मी समजतो. आता दीपक भाऊ आले, किशोर भाऊ आले, अनिल येतोय, काका सोनवणे देखील येत आहे. त्यांचं काका सोनवणे देखील माझी 2-3 वेळा विचारपूस केली. आपले सटाणा शहराचे अनेक डॉक्टरांचं पण आभार मानतो की जवळजवळ 50-75 डॉक्टरांचे फोन त्या ठिकाणी होते.
आणि उद्यापासून आपण पक्षाच्या कामाला लागू. परंतु मला माहिती आहे आपल्या सर्वांच्या पाठीमागे पक्ष खंबीर आहे, पक्षाचे नेतृत्व खंबीर आहे. सटाणा शहरातील अर्जुन अप्पांचं सुभाष ततार असतील, नितीन देवरे असतील, आपले संदीप दादा सोनवणे असतील, दामुनाना असतील, या सर्वांचं पाठबळ आपल्याबरोबर आहे. अशा परिस्थितीमध्ये पक्ष लवकरच एक मला बळ देण्यासाठी पक्षाने मला विचारलं की बाबा प्रचार प्रमुख म्हणून कुणाची नेमणूक करायची, तर आप्पा मला माहिती आहे की सटाणा शहरामध्ये एक नेतृत्व असं आहे की ज्याने हातात सांभाळल्यानंतर पराजय होऊ शकत नाही. मी पक्षाला दीपक आयरे यांची प्रचार प्रमुख म्हणून नियुक्ती करायला लावली आणि ती कदाचित उद्या होईल. मला माहिती आहे दीपक भाऊंमुळे माझं काम थोडं हलकं होईल आणि अनेक वरिष्ठ नेते आहेत त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्ती होईल. मी या ठिकाणी तुम्हाला आत्ता आप्पा बोलत होते, मी एकच विनंती करतो, उद्यापासून प्रचार होईल, प्रचार सुरुवात होईल. 2 दिवस माघारीचे आहेत, परंतु माझी विनंती आहे कुणावरही आरोप करू नका. आरोप केल्यानंतर परत रिॲक्शन येते. मी इथं प्रचाराचं जास्त बोलणार नाही. आपण जे कामं केले ते सांगा. जे उमेदवारांना आपण तिकीट देऊ शकलो नाही त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे काहींवर अन्याय झाला असेल, माझे जवळचे पण लोकांना काही मी देऊ शकलो नाही, पक्षाच्या काही लोकांना निष्ठावंतांना देऊ शकलो नाही. हा सगळा निर्णय कुणीही एकाचा नव्हता. त्या निर्णयामध्ये पक्षाने नेमलेली कमिटी होती, आमदार साहेब होते, जिल्हाध्यक्ष होते, महाजन साहेब दररोज दीपक भाऊ बरोबर आहे ना, दर एक 2-3 दिवसामध्ये पाठपुरावा घेत होते. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती, तुम्हीही टेन्शन वाढू नका, नेत्यांचंही टेन्शन वाढू नका, संयमाने निवडणूक लढवा. कुठल्याही परिस्थितीमध्ये गुलाल अर्जुन आप्पा असताना मला चांगला आठवतो, पैकीच्या पैकी नगरसेवक भाजपचे निवडून आले होते. त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये सर्व 25च्या 25 नगरसेवक कसे निवडून येतील त्याच्याकडे आपण लक्ष देऊ. विनंती आहे, थंडीचे दिवस आहेत, म्हणजे सर्वांनाच विनंती, वयस्कर लोकांना पण थंडीचे दिवस आहेत, तब्येत सांभाळा. काल मी माझी तब्येत पाहून मला असं वाटलं की सगळ्यांनी तब्येत सांभाळा. पुन्हा एकदा मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.